सुरुवातीला माझी मुलगी सिद्धी रमेश कदम हिला वयाच्या 26व्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं विधानसभेची उमेदवारी दिली. त्याबद्दल मी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय जयंत पाटील साहेब असतील, माननीय सुप्रियाताई असतील, या ठिकाणचे खासदार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, या सर्वांचा आपण त्या ठिकाणी आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो.
धमकी देण्यात आली होती तुम्हाला काहीतरी समजतंय, पोलीस स्टेशनला तुम्ही धाव घेतली होती, काय वाटतं?
धाव घेतली.
नाही, ठीक आहे. आता काही दिवसापूर्वी जे मोहोळचं माझे जनसंपर्क कार्यालय, त्या कार्यालयामध्ये काही दोन इसम आले होते आणि दोन इसम त्या ठिकाणी अर्धा एक तास बसले होते. त्यांच्यावर लोकल क्राईम ब्रांच सोलापूर यांनी वॉच ठेवून त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्यावेळेला त्यांच्याकडे दोन गावठी पिस्तूल आणि 6 जिवंत काडतूस मिळाल्याबद्दलची तशी ती FIR झाली होती आणि त्या संदर्भातला तपास लोकल क्राईम ब्रांच सोलापूर हे करतायत आणि त्या संदर्भातला आणखीन थ्रेट परसेप्शनच्या अँगलनी देखील ते त्यांचा तपास सुरू आहे.
आमदार यशवंत माने म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करतो, माढ्याला आम्ही AB form नेऊन दिला, पण आमच्या भागात लाडक्या बहिणीचा अपमान झाला, त्यांनीही त्या ठिकाणी खंत व्यक्त केली.
आज पंढरपूर
नाही, आमदार यशवंत मानेंनी काय प्रतिक्रिया दिली मला माहीत नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज जे काही उमेदवार उतरवले आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक महिला उमेदवार आणि सर्वाधिक तरुण उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडनं जवळपास 11 महिला उमेदवारांना उमेदवारी दिली आहे. आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे शरदचंद्रजी पवार साहेब ते बोलत नाहीत तर त्यांच्या कृतीमध्ये देखील महिलांना सन्मान दिल्याचं दिसून येतं आहे. त्या दृष्टीने महिलांचा मान सन्मान या पक्षामध्ये राखला जातो आहे.
आज पंढरपूर शहरामध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे, काय कशा प्रकारे पाहता या गोष्टी?
मोहोळ मतदारसंघात.
नाही, हा वरिष्ठ पातळीवर झालेला निर्णय आहे आणि ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत होते, शेवटी कार्यकर्ता म्हणून जो लोकांच्या कसोटीवर खरा उतरेल आणि या ठिकाणचे जे उमेदवार आहेत, मग ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असतील, BJPचे असतील किंवा इतर अन्य पक्षाचे अपक्ष असतील, या सर्व उमेदवारांमध्ये अनिलदादा सावंत हे सर्वात तरुण होतकरू आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. भैरवनाथ शुगर फॅक्टरीच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघातल्या लोकांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी अनेक लोकांना त्यांच्या पद्धतीने सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक वेळा सर्वतोपरी आर्थिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल ती मदत केलेली आहे. त्याच्यामुळे एक विजन असलेला आणि लोकांना मदत करण्याची मानसिकता घेऊन या विधानसभेमध्ये उतरलेला हा तरुण चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे या ठिकाणी तिरंगी लढत होऊ दे, चौरंगी लढत होऊ दे, या लढतीमध्ये अनिलदादा सावंत हे चांगल्या मताने निवडून येतील.
मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या कन्येला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून आपल्याला उमेदवारी दिली होती, परंतु ती उमेदवारी तुमची कट केली, थांबवली आणि नंतर त्यांनी उमेदवारी दुसऱ्याला दिली. या तिकीट कापण्याचं कारण काय? उमेदवारी न देण्याचं कारण?
नाही, राजकारणामध्ये सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होतात असं नाही. राजकारणामध्ये काम करत असताना काही वेळेला काही गोष्टींवर आपल्याला पाणी सोडावं लागतं, काही वेळेला आपल्याला थांबावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरदचंद्रजी पवार साहेबांकडून सिद्धीला उमेदवारी मिळाली होती, पुन्हा पक्षाने ती थांबवली. पुन्हा भविष्यामध्ये मी असेल, सिद्धी असेल, आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इमानीद्वारे काम करत आहोत, करत राहणार आहोत आणि भविष्यामध्ये पुन्हा कधीतरी आणखीनही राजकारणामध्ये संधी मिळेल. तिचं खूप वय लहान आहे, तिला आणखीनही खूप पॉलिटिकल फ्युचर आहे. मी देखील अजून म्हातारा झालेलो नाही, त्याच्यामुळे आम्ही अजून होप आहोत.
आपले कार्यकर्ते आक्रमक झाले होते, यावर बैठका घेतल्या आणि आज तुम्ही या ठिकाणी आवाहन करतायत की बाबा मतदान करा, याबद्दल आपण.
नाही, आता ज्या पद्धतीने सिद्धीला उमेदवारी अचानक दिली गेली आणि पुन्हा ती अचानक बदलली गेली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा रोष आहे. कार्यकर्ते हे साहजिकच आहे, स्वाभाविकपणे नाराज आहेत. त्या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा, त्यांचं मन वळवण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे.
राजन पाटील असं म्हणाले होते की आम्हाला आव्हान, एक मिनिट, आम्हाला आव्हान जे होतं ते कदमांचं होतं, खरेंचं आव्हान आम्हाला वाटत नाही असं राजन पाटील म्हणाले.
एक एक मिनिट तेवढं. ते कदमांचं आव्हान होतं, खऱ्यांचं आम्हाला आव्हान वाटत नाही असं त्यांनी म्हटलं.
काय सांगा?
आता राजन पाटील काय म्हणाल त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया देणार. शेवटी आता तिकडे व्यक्ती म्हणून आता.